पंढरपूर तालुका काँग्रेस अध्यक्षपदी संदीप पाटील यांची नियुक्ती, ग्रामीण भागात आनंदाचं वातावरण. आगामी नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून संघटनात्मक स्तरावर मोर्चे बांधणीला गती देण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यात गेली 20 ते 25 वर्ष सक्रिय असलेले पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते संदीप पाटील यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत जाहीर करण्यात आली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांचे खंदे समर्थक असलेल्या संदीप पाटील यांच्यावर ही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पक्षासाठी अनेक वर्षांपासून सातत्यानं काम करणाऱ्या पाटील यांना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे आणि इतर वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संधी प्राप्त झाली आहे. विशेष म्हणजे काँग्रेस पक्षाच्या कठीण काळातही संदीप पाटील यांनी पक्षाशी अखंड निष्ठा राखली. विविध पक्षांकडून मिळालेल्या आकर्षक ऑफर्सनाही नकार देत कोणत्याही स्वार्थाशिवाय पक्षासाठी खंबीरपणे खिंड लढवत त्यांनी एक निष्ठावंत शिलेदार म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. लोकसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी तालुक्यात अविरत मेहनत घेतलेल्या संदीप पाटील यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांच्यावर अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याचं मानलं जात आहे. त्यांच्या निवडीमुळे ग्रामीण काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य व नव उमेद निर्माण झाली असून पक्षाला यात गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी जीवाचं रान करणार अशी प्रतिक्रिया संदीप पाटील यांनी निवडीनंतर दिली आहे. या निवडीबद्दल सुशीलकुमार शिंदे, हर्षवर्धन सपकाळ, प्रणिती शिंदे, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, जिल्हा अध्यक्ष सातलिंग शटगार यांनी त्यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.